नमस्कार, मी श्वेता माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर ना हा नागपंचमीचा दिवस आहे. तर शुक्रवारी नागपंचमी होती आणि त्याच दिवशी ना श्रावण महिन्याचा पहिला शुक्रवार पण आलेला होता. तर मला ना पूजा पण करायची होती आणि शुक्रवारची महालक्ष्मीची पूजाही करायची होती संध्याकाळी. तर चला म्हटलं आता पहिले सकाळी आपली नागपंचमीची पूजा उरकून घेऊया. आणि तुम्हाला माहीत आहे गुरुवारीच माझं पारायणाची समाप्ती झालेली आहे. तर ती पूजा थोडीशी उचलायची आहे. ती पूजा उचली, त्यानंतर मग नागपंचमीची नागोबाची पूजा वगैरे करील भोलेबाबांसोबत आणि त्यानंतर मग संध्याकाळी परत महालक्ष्मीची मला पूजा करायची आहे. पण माहीत आहे तुम्हाला 7 दिवस मी पारायण केलं गुरुचरित्राचं आणि 7 दिवस मला इतकी एनर्जी होती मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण जसंच पारायण झालं आणि नैवेद्य वगैरे झाला आणि दुसऱ्या दिवशी ना मला थोडंसं विकनेस वाटते. आणि खरंच तुम्ही पहा, कोणताही कार्यक्रम खूप आपण जोश जोशनी करतो आणि दुसऱ्या दिवशी एकदम असं लो फील होते. तशाच प्रकारे माझं आज तसंच झालेलं होतं. त्यामुळे ना थोडंसं लेट उठलेली आहे, 6:15 6:30पर्यंत. पण रोज कसं पूजा असायची तर लवकर उठायची, लवकर लवकर झाडून पुसून मला वाचायचं आहे वाचायचं आहे ह्याच ह्याच विचारात राहायची आणि लवकर लवकर कामं आवरायची. पण आज थोडंसं वेळ झालेला होता. तर मग आता आंघोळ वगैरे झाली, सगळे कामं आवरून झाले. स्वामीचरित्राचं पारायण मी केलं, गुरुचरित्राचं. तर पूजा उचलायची होती, फक्त ग्रंथ मी काल हलवलेला होता. मी तुम्हाला सांगितलं होतं की ग्रंथ मी आज हलवून घेईन, पूजा मात्र दुसऱ्या दिवशी उचलणार आहे, कारण की 7वा दिवस कालचा पडत होता आणि 8वा दिवस आज येत होता. तर चला मग त्यानंतर ना मी सगळे आता जेवढं काही माझ्याशी होत होतं तेवढं मीच पटकन उरकून घेतलेलं आहे. आमच्याकडे ना कढईचा प्रसाद असतो, तर कढईचा प्रसाद, त्यानंतर कुकर लावून घेतलं, कणिक वगैरे भिजवून घेतली. त्यानंतर मुलीच्या शाळेतनं पॅरेंट्स मिटिंग होती, मग तिकडेही जायचं होतं. तिथून आल्यानंतर मग इतक्या घाईघाईत पूजा केली म्हणून मी सगळं काही शूट केलेलं नाही. तर अशा प्रकारे आम्ही पूजा केलेली आहे. असं आम्ही कागदावर नाग फाडत असतो आणि त्यानंतर त्यांचे मोठे 2-3 मोठे नाग, त्यानंतर छोटे छोटे त्यांचे पिल्लं, अशा प्रकारे 5 नाग काढतो आणि कच्चं दूध आपल्याला ठेवायचं असतं. सोबतच ना मी शिवलिंगालासुद्धा, शिवलिंग आपलं जे आहेत ना त्यालासुद्धा कच्च्या दुधानेच अभिषेक वगैरे केला. त्यानंतर नागोबावरही आपल्याला कच्चं दूध शिंपायचं असतं आणि लाया फुटाणे परत नारळ वगैरे फोडून आणि कढईचा प्रसाद हा ठेवलेला होता. त्यानंतर मग मी काही शूट केलं नाही, एकदम संध्याकाळी आता शूट करत आहे. आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारचा उपवास वगैरे आहे. तर संध्याकाळी मग परत एकदा घर पूर्ण स्वच्छ केला आणि स्वतःचं स्वतः आवरून घेतलेलं आहे सगळं. आणि मी प्रत्येक शुक्रवारी ना संध्याकाळीसुद्धा आंघोळ करूनच पूजा करत असते. तर आता म्हटलं आपल्याला पूजेला सुरुवात करायच्या अगोदर खीर करून घेते म्हटलं. सकाळी तर रव्याचाच हलवा केला होता ना, आता संध्याकाळी पण रव्याचीच खीर करणार आहे तिच्या नैवेद्यासाठी. तर ना मी प्रत्येक वर्षी वैभवलक्ष्मी व्रत करते आणि खरंच तिचा खूप मला साक्षात्कार आहे. तर ना नागपंचमी असल्यामुळे ना आमच्याकडे चिरत कापत वगैरे नाही आणि तावासुद्धा नाही मांडत. वाटलं तर आम्ही पुरी वगैरेच करतो, नाही तर पोळ्या वगैरे कढईमध्येच करतो, पण तावा वगैरे नाही मांडत. तर सगळी तयारी मी आदल्या दिवशीच करून ठेवलेली होती. कालच शेंगा तोडून ठेवलेल्या होत्या, कारण की सकाळी आमच्याकडे शेंगाचीच भाजी असते. त्यानंतर मिरच्या, टमाटर सगळं आदल्या दिवशी तो चिरून ठेवतो, दुसऱ्या दिवशी बिलकुल कापतच नाही.
पहिल्या शुक्रवारी ना नागपंचमी आली, तर ना मला आज महालक्ष्मीचं व्रतही करायचं आहे. कालच माझं पारायण पूर्ण झालं आणि कालच समापन पण झालं. पूजा मी आज उचलली, परत मग नागपंचमीची पूजा केली, त्यानंतर हिच्या शाळेमध्ये गेली, पॅरेंट्स मिटिंग होती तर नवव्याच्या, आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर फराळाचं वगैरे केलं. मग मी काही शूट केलेलं नाही. महालक्ष्मीचं व्रत मी प्रत्येक श्रावण महिन्यात करते. मग 11 करत असते, श्रावण महिन्यात चालू करते तोपर्यंत दिवाळीपर्यंत चालतात. आणि महालक्ष्मीचं व्रत मी हरवर्षी करते. तिचा मला खूप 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 सपोर्ट आहे. त्यात ना मला महालक्ष्मीचं मी लग्ना अगोदर पण करायची आणि लग्नानंतरही माझं हे सगळं कंटिन्यू राहिलेलं आहे. असं काही कनेक्शन आहे तिच्याशी, तेव्हा त्याच्याशिवाय हे सगळ्या गोष्टी नाही होत. तर चला मग पुष्कळ अशी अशी तयारी मी करून घेतलेली आहे. आता मी पूजा मांडते. आता महालक्ष्मीला ना सगळ्यात जास्त खीर आवडते, म्हणून ना प्रत्येक शुक्रवारी ना मी खीरच बनवते, तिला आवडते म्हणून. कधी शेवयाची, कधी रव्याची, कधी काही कधी काही असंच बनवते आणि ते मी स्वतःच्या हातानेच बनवलेलं प्रत्येक वेळेस नैवेद्य दाखवते. चला मग आता पूजा मांडून घेते. समोर पहिले दिवा लावून घेते दरवाजामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करते. तर आता बरोबर 6:30 वाजलेले आहेत. तर मी तुम्हाला सुरुवातीपासून पूजा कशी मांडायची हे आजच्या व्हिडिओतून शेअर करणार आहे वैभवलक्ष्मी व्रतची. बरं, बरेचशा ताईंना ना वैभवलक्ष्मी व्रत करायचं असतं, पण कसं करायचं हे त्यांना माहीत नसतं. तर चला म्हटलं आता पहिल्या दिवशी आपण हे सगळं शूट करून त्यांना शेअर करूया. तर ना आता सगळ्यात अगोदर आपला एंट्रन्स जो दार असतो ना, तिथे मस्त छान अशी रांगोळी काढायची आणि दिवा लावायचा. कधीही लक्ष्मीचं जेव्हाही एंटर करते महालक्ष्मी माता घरात येते, तर ती समोरच्या दरवाजातूनच येते, जिथून मेन डोअर आहे तिथूनच. म्हणून ना तिथे ना आपला दिवा रोज लावायचाच लावायचा, तुळशीजवळचं लावायचाच लावायचा, पण आपल्या दरवाजात पण लावायचा. तर मस्त छान अशी रांगोळी काढायची. मग जर तुम्हाला वाटलं तर छान असं उंबरठा पूजन पण तुम्ही करू शकता. तर आता मी एक पाट टाकलेला आहे, विडा ज्याला आपण म्हणतो, त्याच्याखाली छान असं स्वस्तिक काढलेलं आहे. श्री गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी नमः हे सगळं लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आजूबाजूंनी रांगोळीने आपल्याला छान असं पूर्ण अवतारभोवताल रांगोळी काढायची आहे. त्यानंतर एक नवीन वस्त्र आपल्याला ठेवायचं आहे आणि वस्त्र ठेवल्यानंतर ती त्याने तांदळाची रास करायची आहे. तर मी 2 रास करते, एक याच्यासाठी करते जिथे आपण पैसा सुपारी ठेवणार आहोत, सोन्याची पूजा करू तिथे ती एक रास करते. एक रास जर तुमच्याकडे विड्याचे पानं नसेल तर तुम्ही गणपती बाप्पासाठी विड्याचे पानं नसेल तर पैसा सुपारी तुम्ही गणपती म्हणून पूजू शकतात. एक रास त्याची करायची आहे. सोबत ना माझ्याकडे लक्ष्मी नारायण आहे, मी लक्ष्मी मातेसोबत आपल्याला नारायणाची पूजा करायचीच आहे, श्री विष्णू भगवानची पूजा करायचीच आहे. तुम्हाला माहीत आहे आता जिथे विष्णू भगवानची पूजा होते तिथे महालक्ष्मी ही प्रसन्न असतेच असते. तर म्हणून आपल्याला सोबत विष्णू नारायणसुद्धा पूजायचे आहेत. तर त्याच्या खाली पण थोडंसं अक्षदा ठेवलेल्या आहेत आणि तांदळाची रास केल्यानंतर त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं, छान तांब्या भरून पाणी ठेवायचं, पाण्यामध्ये अक्षदा टाकायचं, हळद कुंकू, एक पैसा, सुपारी, हे एक दुर्वा जर तुम्हाला वाटेल तर दुर्वा टाकायचं. त्यानंतर प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये पण तांदूळ टाकायचे, त्याच्यावर पण हळद कुंकू वाहायचं आणि नंतर सोन्याची वस्तू ठेवायची. आपल्याला सोन्याची वस्तूचीच पूजा करायची आहे. आणि सगळ्यात अगोदर ना आपल्याला महालक्ष्मीला श्रीयंत्र खूप आवडते, म्हणून श्रीयंत्राला नमस्कार करायचा, माथा टेकायचं आणि तिला म्हणायचं की माझी पूजा आजची स्वीकार कर असं म्हणायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला संकल्प करायचा असतो. मग संकल्प करताना हातामध्ये पाणी घ्यायचं, पाणी घेऊन त्यामध्ये अक्षिदा थोडंसं फुल घ्यायचं, मग आपलं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, मी कुठे राहते, काय राहते सगळं सांगायचं आणि कोणत्या इच्छेपूर्ती साठी मी हे व्रत करत आहे हे सांगायचं. हे सांगितल्यानंतर मग पूर्ण आपला संकल्प सोडायचा आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करून घेत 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 आहे मी, कारण की तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पा प्रथम पूजनीय आहे, तर त्यांची पूजा तर ही झालीच पाहिजे. सगळ्यात अगोदर गणपतीची मी पैसा सुपारी म्हणून पूजलेलं आहे. तर मग त्याच्यामध्ये हळद कुंकू चंदन वगैरे लावून शेंदूर, तुम्हाला माहीत आहे शेंदूर त्यांना खूप आवडते. मग त्यानंतर थोडेसे दुर्वा व्हायचा आणि लाल गणपतीचं जे आवडते फूल आहे लाल फूल ते वाहून घेतलेलं आहे. महालक्ष्मीलाही आवडते आणि गणपती बाप्पालाही जास्वंदाचं फूल आवडते. त्यानंतर आपल्या देवींचे 8 जे स्वरूप आहे त्या 8ही स्वरूपांना माथा टेकून नमस्कार करायचा आहे. त्यामध्ये ना हळद कुंकू पण तुम्ही लावू शकता, पण मी ना लाल अक्षदा आणि एक एक फुलची पाकळी वाहते प्रत्येक 8ही स्वरूप जिचे आहेत ना तिला. तर गजलक्ष्मी, विजयालक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी असे तिचे पूर्ण जे स्वरूप आहे त्या स्वरूपांना फूल आणि अक्षदा वाहून मी नमस्कार करते. गणपती बाप्पाची पूजा झाली, पूर्ण 8 स्वरूपांची पूजा झाली. त्यानंतर आपल्याला सोन्याची पूजा करायची असते. तर सोन्याची पूजा करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, तो मंत्र समोरच दिलेला असतो. या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडासु तेजस्विनी या रक्तारुदिंबरा हरिसखिया श्री मनोल्लादिनी या रत्नाकर मंथना प्रकटिका विष्णू सोया मोहिनी सामा पातु मनोरमा भगवती महालक्ष्मीच पद्मावती. तर हा मंत्र आपल्याला जेव्हा आपण सोन्याची पूजा करतो ना, ते पूजा करताना म्हणायचं असतो, लाल रंगाचं फूल वाहतो तेव्हा. त्याच्यानंतर मग आपल्याला विष्णू नारायण पण पूजायचं आहे, मग त्यांचीही पूजा करून घ्यायची आणि जे दिवे ठेवलेले आहेत असं आहे त्या सगळ्या दिवांची पण पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर मग आपल्याला जो प्रसाद केला आहे तो प्रसाद अगोदरच ठेवलेला आहे आणि फळ वगैरे ना, फळ पण तुम्ही ठेवू शकता, पण यावेळेस माझ्याकडे फळ नाही होतं, तर हे बाहेर गेले होते ना, मग यांनी मला मधात आणून दिलं, तर मग ते फळ पण मी पोती वाचताना मग ठेवून दिलं. त्यांनी मला फक्त इशारा केला आणि हातात फळ दिलं आणि ते फळ मग मी देवासमोर ठेवलेलं आहे. आता पोथी वाचताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नसतं. आता कोणतीही आपण सेवा करतो ना, एकाग्र मनानेच करायची असते. नंतर आपल्याला जी शिलाची कहाणी आहे ती शिलाची कहाणी वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आरती करायची आहे. आरती केल्यानंतर पण एक मंत्र असतो, तो मंत्र आरती केल्या केल्याच एक मंत्र असतो, या तो मंत्रसुद्धा शेवटच्या पानावर दिलेला आहे. आणि मग तो मंत्र म्हटल्यानंतर मग आपल्याला 11 वेळा जय महालक्ष्मी जय महालक्ष्मी असं म्हणायचं आहे पूर्ण मनातून. तुम्हाला वाटत असेल तर 11 वेळा म्हणायचं, नाहीतर जास्ती वाटत असेल तर जास्ती म्हणायचं, नाहीतर 108 वेळा पण तुम्ही एक माळ जपू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. आता नैवेद्य करायचा आहे आणि पूर्ण नैवेद्य ना आज मी बिना कांदा लसूणचाच दाखवणार आहे. सकाळी पण बिना कांदा लसूणचाच केला होता नैवेद्य, नागपंचमी होती तर आता पण आता सकाळी तर सगळंच केलेलं होतं, वरण भात भाजी पोळी पुऱ्या वगैरे आणि वडे वगैरे. तर आता फक्त मी पुलाव करणार आहे, तेही बिना आलं लसणाचा पुलाव आणि कढी.
तर अशा प्रकारे माझी आजची पूजा मी पूर्ण करून घेतलेली आहे. सोबत आपल्याकडे जर कोणी ज्येष्ठ व्यक्ती जर असेल, आज तर माझ्याकडे आई पण आहेत आणि हे पण आहेत, तर प्रत्येक शुक्रवारी मी यांच्याही पाया लागते आणि यावेळेस आई पण आहे, तर आईच्याही पाया लागून घेतलेल्या आहेत. आणि मुलगी माझी, मुलगी पण माझे एक लक्ष्मीचं रूप आहे, म्हणून मी तिच्याही पाया लागून घेते. कारण की मी तर तसंही तिला फार कमी माझ्या पाया पडायला लावते म्हणा, मुलाला वाटल्यास पडायला लावते, पण तिला फार कमी पडायला लावते, कारण की मुली ह्या लक्ष्मीचंच रूप मानल्या जातात. आणि आमच्या MPकडे तर मुलींना पायाला हात लावूच देत नाही इकडे MP साईडने, मी छिंदवाड्याला राहत असल्यामुळे. मला तर असं वाटतं की प्रत्येक स्त्रियांनी आपल्या घरच्यासाठी वैभवलक्ष्मी व्रत हे करायला पाहिजे. नाही काही तर आपल्या आयुष्यात एकदा तरी वैभवलक्ष्मी व्रत करा. आता मी सगळ्यांची जेवणं उरकवून घेतलेले आहे. आता मी जेवण करते. चला मग, देवाला नैवेद्य दाखवून दिला. चला मग, मी इथेच व्हिडिओ सेंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
लाईक करा, शेअर करा.
<laughs>